नमस्कार, मी अमोल बक्षी आणि हा चॅनल आहे AmolBol Marathi, बोलतो तुमच्या मनातले बोल. तुम्हाला अपमानाचा सूड घ्यायचा आहे, बदला घ्यायचा आहे, मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असं मी अजिबात म्हणणार नाही, कारण अपमानाचा बदला घेणं या गोष्टीच्याच मी विरुद्ध आहे, अपमान होणं या गोष्टीच्याच मी विरुद्ध आहे. त्यामुळे पटत असेल मला काय म्हणायचंय तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार. तर मी सुरुवातीला म्हटलं की अपमानाचा बदला घेणं आणि असं येतात ना काही काही व्हिडिओज की लोक तुम्हाला कसे महत्त्व देत नाहीत पहा, तुम्हाला त्यांचा सूड उगवायचा असेल तर या गोष्टी करायलाच पाहिजेत, आपल्या अपमानाचा बदला कसा घ्यावा, जे तुम्हाला किंमत देत नाहीत ते ते सुद्धा तुम्हाला किंमत द्यायला लागतील, ते कसे देतील, अशा टाईपचे खूप व्हिडिओज येतात. आणि प्रत्येकाला वाटतं की आपल्याला किंमत नाहीये, आपल्याला कोणी विचारत नाहीये, आपला सगळेजण तिरस्कार करतात, सगळे आपल्यावर जळतात, आपल्याला या जगामध्ये कुठलं महत्त्वच नाहीये. जगात जाऊ दे, आपल्या गावात, आपल्या गल्लीत, आपल्या घरात, आपल्या ऑफिसमध्ये आपल्याला महत्त्वच नाहीये. ही लोकं एक ना व्हिक्टिम कार्ड घेऊन बसलेले असतात. एक ते प्लॅकार्ड असतं ना, असं ते घेऊन फिरतात तसं, किंवा इथं टी शर्टवर लावून की बाबा रे मी खूप गरीब बिचारा आहे किंवा मी खूप गरीब बिचारा आहे, माझ्यावर सतत अन्याय होत असतो, मला कोणीही विचारत नाही. मग समोरच्यानं आपल्याला खूप असं दया दाखवावी, करुणा दाखवावी आणि मग विचारावं काय झालं तुला, काय प्रॉब्लेम आहे. मानवी स्वभाव आहे समदुःखी असणं, एखाद्यानं सहानुभूतीनं आपल्याला विचारणं, या गोष्टी आपल्याला बऱ्या वाटतात. कुणालाही याच्यात असं नसतं की हे बाबा हे काहीतरी चुकीचं आहे, अजिबात मला असं म्हणायचं नाही. पण आपण स्वतःविषयी अशी इमेज आपली का करावी की आपल्यावर कोणीतरी दया दाखवावी, आपल्याला कोणीतरी गरीब बिचारा म्हणावं, असं आपल्यावर आपण का वेळ येऊ द्यावी? असं का नाही करायचं की आपल्याला या सगळ्याची गरजच नाहीये, आपल्याला अजिबात कोणी बिचारा म्हणू नये. आपल्याबरोबर जर कोणी चांगलं वागायचं असेल तर बाकीच्या गुणांसाठी वागू दे, कारण मी चांगला आहे म्हणून वागू दे. गरज नाहीये की मी बिचारा आहे म्हणून माझ्याशी चांगलं वागायचंय. आज आपल्याला याच्यावर बोलायचंय. तर ते जे व्हिडिओज असतात की तुम्हाला किंमत वाढवायची आहे का, आणि तुम्हाला अपमानाचा बदला घ्यायचा आहे का, आणि तुम्हाला कोणी वाईट बोलत असेल तर त्यांच्याशी कसं वागायचं. सर्टनली वाईट बोलत असेल तर त्यांच्याशी कसं वागायचं हे आपल्याला माहिती व्हायलाच पाहिजे, कारण आपल्याला डील करावं लागतं. असं नसतं की दुसरं कोणी येऊन डील करतं आपल्यासाठी. आपली इच्छा असते. प्रत्येक व्यक्ती काही उर्मट नसते, प्रत्येक व्यक्ती रागानं बोलणारी नसते, उलट बोलणारी नसते, उद्धट नसते. सर्वसाधारणपणे आपले संस्कार असे असतात की शक्यतो कुणाला उलट बोलू नये, वडीलधाऱ्यांना तर नाहीच नाही. आपण दुर्दैवानं त्या संस्कारांमधनं फक्त तेवढीच गोष्ट घेतलेली असते, कारण त्या संस्काराबरोबर एक डिस्क्लेमर असतो जो आपल्याला कधीच शिकवलेला नसतो.
हा डिस्क्लेमर हा असतो की परिस्थिती पाहून योग्य निर्णय घ्यायचा, व्यक्ती पाहून त्याला काय बोलायचं हे ठरवायचं. ती व्यक्ती आणि ती परिस्थिती हे दोन्ही एकत्र येऊन आपल्या विरुद्ध जात असतील तर कशा पद्धतीनं आपण ही व्यक्ती आणि परिस्थिती या दोघांनाही हाताळायचं हे आपल्याला दुर्दैवानं कुणीही शिकवलेलं नसतं. आपल्या संस्कृतीमध्ये अतिशय खूप चांगल्या गोष्टी आहेत की कशा पद्धतीनं वागायचं, कशा पद्धतीनं लोकांना हाताळायचं. पण दुर्दैवानं संस्कृतीतला काहीच भाग आपण शिकलो, कदाचित दहा टक्केच शिकलो असू, कदाचित एक टक्काच शिकलो असू. ज्या चांगल्या गोष्टी आहेत, जी गीतेतली शिकवण आहे त्यातल्या खूप चांगल्या गोष्टी आहेत त्या आपण शिकलोच नसतो. मग त्या जर शिकलो नसू किंवा त्या जरी शिकल्या असू, आज परिस्थिती इतकी बदलली आहे, आज इतके गोष्टी नवीन नवीन आल्यात, लोकांचे प्रकार बदललेत, लोकांच्या पद्धती बदलल्यात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोशल मीडिया आलाय, ज्यातून सेकंदा सेकंदाला दुसऱ्याच्या आयुष्यात काय चाललंय याची आपल्याला खबर मिळत असते. आता ह्या बदललेल्या परिस्थितीत जेव्हा आपल्याला असं फील होतं की आपल्याला या जगात काहीच महत्त्व नाही, या घरात काहीच महत्त्व नाही, तेव्हा आपण काय करायचं? सगळ्यात आधी ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की आपल्याला असं जेव्हा जेव्हा वाटतं की मला महत्त्व नाही, तेव्हा कोणीतरी अशा पद्धतीनं आपल्या आजूबाजूला असतं की जे आपल्याला असं वाटायला लावतं. म्हणजे मला महत्त्व नाही हे मला कधी वाटेल की जेव्हा मी एखादी गोष्ट बोलली तर ती कोणी माझं ऐकत नाहीये, मी एखादं मत मांडलं तर ते विचारात घेतलं जात नाहीये, मी एखाद्या पर्टिक्युलर गोष्टीचा आग्रह धरला तर मला सगळीकडून विरोध होतोय आणि किंवा एक कुठून तरी विरोध होतोय आणि मग बाकीच्यांना माझ्या विरुद्ध भडकावलं जातंय आणि मग मला विरोध होऊन माझा मी बहुमतानं पराभव होतो माझा, मग मला वाटायला लागतं की मला महत्त्व नाही. म्हणजेच जेव्हा व्यक्ती एकटी असते तेव्हा त्याला महत्त्व नाही हे जेव्हा वाटायला लागतं ना, म्हणजे चार लोकांमध्ये मला महत्त्व नाही हे वेगळं, पण मी एकटा असतानाही मला महत्त्व नाही हे जर मला वाटायला लागलं असेल तर मग माझ्यासाठी त्या माझ्या ऱ्हासाची सुरुवात झालेली आहे. आणि ही गोष्ट आपल्याला होऊ द्यायची नाही की आपण एकटे असताना आपल्याला असं वाटायला लागलं की आप-, या जगात काही अर्थ नाही, आपल्याला काही किंमत नाही, आपल्याला कुठलंही महत्त्व नाही, तर वाईट आहे. आणि म्हणूनच एकटे असताना हे वाटू नये यासाठी चार चौघात असताना या गोष्टी कशा हाताळायच्या हे फार महत्त्वाचं आहे. तर अपमान होतो म्हणजे नेमकं काय होतं? जेव्हा अपमान होतो आपला तेव्हा असं होतं की आपला मान, जो एक मान, अभिमान, स्वाभिमान, तो कोणीतरी त्याला धक्का लावतं. मग आपला स्वाभिमान मुळात अवलंबून कशावर असतो? एखाद्यानं आपलं म्हणणं ऐकलं नाही, एखाद्यानं आपल्याला काहीतरी चार चौघांसमोर बोलला तर त्या आपला जो मान असतो एक वॉल असते, तो त्याच्यावर कोणीतरी दगड मारला जातो का, काच फुटते का ती, आणि मग आपला अपमान होतो, असं होतं का? काहीसं तसंच असतं. या ज्या व्यक्ती असतात यांनी आपल्या भोवती अशा पद्धतीची एक काचेची भिंत उभी केलेली असते. ती काचेचीच असते, कारण ती तकलादू असते. जर कुणीही रॅन्डम रस्त्यावरनं जाणाऱ्या माणसानं काहीही बोललं आणि आपला अपमान होत असेल तर ही काचेची आणि अत्यंत तकलादू भिंत आहे. हा खोटा अहंकार आहे, हा खोटा अभिमान आहे. जर मला माझ्याविषयी अभिमान वाटत असेल तर म्हणजे माझ्यामध्ये काहीतरी आहे, आणि कुणीतरी फालतू रॅन्डम बोलल्यानं तो अभिमान जर माझा जात असेल तर मला माझ्यावरच विश्वास नाहीये. लक्षात येते मी काय म्हणतो? मी पूर्वी असा होतो, मी लिहायचो, मी कॉपीरायटिंग करायचो आणि मला प्रचंड अभिमान होता. मी लिहितो किंवा मी फिल्म्स बनवतो, मी ॲडव्हर्टायझिंगमध्ये, मला ॲडव्हर्टायझिंगमधलं खूप कळतं. अशा खूप गोष्टी, खूप गैरसमज होते माझे माझ्याविषयी. आणि मग त्यावेळी असं व्हायचं, कोणीतरी बोलायचं की काय ॲडव्हर्टायझिंग फालतू आहे. मी हिरिरीनं भांडायचो, अरे काय फालतू आहे म्हणतोस तू, मला कळतं ॲडव्हर्टायझिंग, तुला काय माहिती ॲडव्हर्टायझिंग काय आहे, मैं मेरी बिरादरी का चौधरी क्यों बन रहा हूं भाई. म्हणजे माझा, that is my fraternity, okay, advertising is my fraternity, but I don't need to be a leader of that fraternity and I don't need to prove advertising to some random person. Advertising is there, त्याची गरज आहे आणि ती अव्याहतपणे राहणार आहे, इथून पुढे तर खूप जास्त राहणार आहे. पण हे सगळं मी त्याला का सांगू? Who the hell is he? Me exactly तीच गोष्ट करत नव्हतो. एकदा माझ्याकडे कोणीतरी आलं होतं, मी तेव्हा फ्रीलान्स कॉपीरायटिंग करायचो. ब्रीफ आलेलं, ब्रीफ म्हणजे जे क्लायंटला एक्झॅक्ट, आता समजा एक उत्पादन आहे आणि त्याची जाहिरात बनवायची आहे, त्याचं काहीतरी ब्रोशर लिहायचं आहे, तर ते ब्रोशरची सुरुवातीला म्हणजे let's say एक घरासंबंधी काहीतरी आहे, तर बुवा ते घर कुठं आहे, किती बी एच केचे फ्लॅट्स आहेत, तिथे काय अम्युनिटीज आहेत, त्याचा दर काय आहे, कुठला बिल्डर आहे, बाकी सोयीसुविधा काय आहेत, या सगळ्या गोष्टी एक त्रोटक माहिती ज्याला आपण म्हणतो त्या ती आलेली होती माझ्याकडे, ती मी लिहिलेली होती आणि मला त्या माहितीवरून ते ब्रोशर लिहायचं होतं. आता ते जेव्हा माहिती तिथे होती, माझ्या टेबलवर पडलेली होती आणि माझ्याकडे कोणीतरी आलं होतं, खूप असा आगाऊ व्यक्ती. माझं लक्ष नव्हतं, मी बाकीच्या कुठल्या तरी व्यापात होतो. त्या व्यक्तीनं त्याच्यावरनं एक लिहिलं काहीतरी आणि मला दाखवलं, हो मी जाहिरात लिहिली. जाहिरात ही अशी वस्तू गोष्ट आहे की जी कोणीही लिहू शकतं, सर्टनली. शब्दच तर एकमेकासमोर मांडायचे असतं काय त्यात. पण जाहिरातीचं शास्त्र जे असतं ते शास्त्र त्याच्यामध्ये अनेक वर्ष घालवल्यानंतर कळतं. ठीक आहे, त्या व्यक्तीला तेव्हा वाटलं, पण मला इतका राग आला, असं कसं कोणी पण जाहिरात लिहिली. मग जाहिरात कोणी पण लिहिलं म्हणजे माझ्या एकट्याची मालकी आहे का जाहिरात लिहिणं ही? ती व्यक्ती लिहू शकते ना, मला हेच मान्य नाही की ती व्यक्ती लिहू शकते. आणि मग माझा अपमान झाला. मी कॉपीरायटर असताना कोणीतरी येऊन मला सांगतं, ठीक आहे, म्हणजे ते तो प्रसंग जाऊ द्या, पण मला राग आला.
ती जाहिरात नव्हती, त्या व्यक्तीने एक प्रयत्न केला होता, ती व्यक्ती लय आगाऊ होती आणि त्यांनाही ते प्रूव्ह करायचं होतं की मी कसं लिहू शकतो. पण त्या व्यक्तीनं माझा जे सुखात चाललेला दिवस होता तो दुःखात टाकला ना. लक्षात येते? माझा सुखात चाललेला दिवस त्या व्यक्तीमुळे दुःखात गेला, कारण मी मूर्खपणा केला, मी राग केला, मी माझी माझी काचेची जी भिंत होती अहंकाराची ती फुटली ना, त्याला तडा गेला. मग मला चिडचिड व्हायला लागली. आपल्याला अशा व्यक्तीला हेच हाताळताना मी जर म्हटलं असतं, ठीक आहे लिहिलं ना, अरे वा काय हरकत नाही, उद्यापासून मी माझं काम तुमच्याबरोबर शेअर करत जातो, आपण दोघं मिळून काम करू. मला माहिती आहे ती व्यक्ती पुढच्या जाहिराती लिहू शकणार नाहीये, मग मी तीच गोष्ट त्या व्यक्तीला का नाही सांगितली, मी का चिडचिड केली? गोष्टी हाताळताना शांत डोकं असणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आपल्याला आपला अहंकार दुखावला जातो ना, तेव्हा सगळ्यात आधी आपलं काय ढळतं माहितीये, मनःशांती जाते. आणि मनःशांती गेल्यामुळं आपण विचार करताना ती शांतपणे विचारच करू शकत नाही. विचारायला एक, ज्याला इंग्लिशमध्ये रॅशनल थिंकिंग म्हणतात ना, ते रॅशनल थिंकिंगच येत नाही आपलं. आपण फक्त एकाच गोष्टीचा विचार करतो की ही व्यक्ती मला असं बोललीच कसं, या व्यक्तीनं माझा अहंकार दुखावलाच कसा. आणि आपल्याला हे मान्य करायचं नसतं की आपला अहंकार दुखावला गेलाय. आपल्याला वाटत असतं की या व्यक्तीनं माझा अपमान केलाय, आपण त्याला अपमानाचं स्वरूप देतो. कोणीही एवढा केपेबल नसतो की आपला अपमान करू शकेल, किंवा आपला मान एवढा नाजूक नसतो की कुणाच्याही सांगण्यावरून तुटेल, कुणाच्याही बोलण्यावरून तुटेल. आपण आपण असतो आणि आपण काय आहोत हे आपल्याला कळायला पाहिजे. आणि जेव्हा ते कळलेलं असतं तेव्हा कोणीही आलं तरी काही फरक पडत नाही. एक गमतीदार किस्सा आहे. गुलाम अली खान साहेब आहेत ना, आपले गझल आहेत पाकिस्तानी, त्यांचा एक शो होता मुंबईमध्ये आणि मला वाटतं जुहू सेंटॉरला शो होता. आणि त्या शोमध्ये सुरू व्हायच्या सुमारासच गुलाम अली साहेब बसलेत आणि दोन वॉचमन टाईपचे लोक किंवा तिथले केअरटेकर असतील, ते त्यांचं ते काहीतरी वाद घालत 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 आले स्टेजच्या समोर. प्रेक्षक इकडे, प्रेक्षक इकडे, इकडे स्टेज आणि मध्ये हे लोक वाद घालतात. तर ते अगदी फुल ॲनिमेटेड हातवारे करत त्यांचं वाद घालणं चालू आहे. गुलाम अली खान साहेब हजारोची तिकीटं घेऊन आलेले लोक सगळे बघतायत त्यांच्याकडं. हे दोघांच्या माहितीच नाहीये, म्हणजे जोपर्यंत मॅनेजमेंटला कळून होईल एक काही सेकंद असतील मधले, मग ते मॅनेजमेंटनं त्यांना बाजूला केलं. त्याच्यावर खान साहेबांचे रिॲक्शन काय, नाही नाही चलने दो, आपका होने दो, उसके बाद हम गाएंगे. हे जर खूप जण, मी पण बघितले, तुम्ही पण बघितले असतील, की त्यांना त्यांच्या त्या कलेचा आणि no doubt they are maestros in their own art, पण तरी सुद्धा इतका तो अहंकार असतो की त्यांनी खून केला असता त्या दोघांचा. कैसी जुर्रत हुई तुम्हारी हमारे प्रोग्राम के बीच आके ये सब करने की. माईक बीक फेकून दिला असता. यांनी ती परिस्थिती कशी हाताळली, कोई नहीं, आपका चलने दो, उसके बाद हम गाएंगे. काय झालं, प्रेक्षक हसले, ते दोघं खजील झाले, निघून गेले. आज ज्या पद्धतीनं आपल्याला परिस्थिती हाताळायची आहे ना, ती ही पद्धत आहे. विनोद हे सगळ्यावरचं उत्तम औषध असतं. कुठल्याही गोष्टीकडं विनोदाच्या अंगानं पाहता यायला पाहिजे आपल्याला, त्यातला ह्युमर आपण एन्जॉय करता यायला पाहिजे.
खूप वेळा असे प्रसंग येतात, खूप व्यक्ती अशा असतात की ज्यांच्यासमोर आपण उलटं बोलू शकत नाही इच्छा असून सुद्धा, त्यांना आपण लॉजिक समजावून सांगू शकत नाही. पण म्हणून त्यांना सोडून द्यायचं असतं का? आपल्याला त्या व्यक्ती पाहिजे असतात, आपल्याला त्या व्यक्तींची ती एक बाजू वीक असते, ती एक बाजू चुकीची असते, पण म्हणून ती व्यक्ती वाईट होते का? नाही होत. त्या व्यक्तीनं खूप चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात केलेल्या असतात, आपल्यासाठी केलेल्या असतात, त्यांची जाण आपण ठेवायला लागते. त्यावेळेस त्या गोष्टी आठवाव्या लागतात. कितीही चिडचिड झाली तरी आपलं मन शांत ठेवून या गोष्टी आपल्याला आठवाव्या लागतात. या गोष्टींची त्या व्यक्तींना हळुवारपणे जाण करून द्यावी लागते की आत्ता तुम्ही चुकताय. पण याचा अर्थ असा नाही की मी तुमच्यावर सतत चिडलेलो आहे किंवा मी सतत तुम्हाला राग राग करतो, तुमचा तिरस्कार करतो. नाही, आत्ता क्षणिक काळासाठी आपले मतभेद होत आहेत. हेच जर बाहेरची व्यक्ती असेल, फाट्यावर मारायचं, काय फरक काय पडतो? दुर्लक्ष करायला आपलं जातं काय? रस्त्यावरची वादावादी होते, रस्त्यावरच्या वादावादीमध्ये आपलंच कसं बरोबर हे प्रत्येकजण सांगत असतो. मुद्दा काय असतो? अनोळखी व्यक्तीला आपलं कसं बरोबर आहे हे पटवून देणं हा मुद्दा असतो का आपल्याला जायचंय तिथंच पो-, वेळेत पोचायचा हा मुद्दा असतो? काय अचीव्ह करायचंय ही गोष्ट आपल्याला पक्की माहिती पाहिजे. हा, जर आपल्याला त्या व्यक्तीसमोर आपण कसे बरोबर आहे हेच सांगायचं असेल तर तासभर भांडत बसा पुढचे, तो पण तेच करणार आहे. फुल ट्रॅफिक जॅम होते, पोलीस बिलीस येऊ देत, बोंबा बोंब होते, काय फरक पडत नाही. दुसऱ्या दिवशी पेपरला फोटो येतील, लोकांनी व्हिडिओ केलेले असतील, तुम्ही व्हायरल होऊन जाल, नो डाऊट, मस्त फुल लोकप्रियता मिळेल. ते करायचंय आपल्याला, आपल्याला जायचंय. त्या व्यक्तीनं काय केलं, कसं केलं, मी तर ऍक्ट म्हणजे अनेकदा अनेकदा, आणि ही गोष्ट मी मुंबईत पाहिली आहे बऱ्याचदा, अनेकदा चुकलाही असेल समोरचा, रॉंग साईड नाही येत असेल, पण त्याच्यामुळे अख्खं ट्रॅफिक जॅम होणार असेल आणि मी बरोबर असेल ना, मी त्याला जाऊ देतो, जा, टळ, निघ इथून, सगळं ट्रॅफिक सुरळीत होऊ दे, कारण माझा वेळ महत्वाचा आहे तुझ्या या फालतू गोष्टीपेक्षा. माझी मनःशांती खूप महत्वाची आहे माझ्यासाठी, ती मला नाही या कुठल्याही परिस्थितीत गमवायची आहे. अशा पद्धतीनं आपल्याला या परिस्थिती हाताळायला पाहिजे. त्यामुळे उगाच ते महत्व कमी झालं माझं, माझा कोणीतरी अपमान केला, मला सूडच घ्यायचा आहे. सूड घ्यायचा आहे म्हणजे काय करायचंय? आपल्या डोक्यात आपण त्या व्यक्तीला जागा दिली काय आमची? दिवसभर गेला आपला, दोन दिवस गेले, झोप गेली, भूक लागेना आपल्याला, तहान लागेना, काही सुचत नाही, कामात लक्ष नाही. कशासाठी एवढं सगळं करून त्या व्यक्तीनं ती काय बदलणार नाहीये? कुत्र्याचं शेपूट असतं ते, नाही बदलत, काही झालं तरी बदलत नाही. मग आपण काय करायचं? आपण त्रास करून घ्यायचा? आपली व्यक्ती असेल, तिराईत व्यक्ती असेल, कुणाहीसाठी त्रास करून घ्यायचा आहे. शेवटी कितीही जवळची व्यक्ती असली, कितीही जवळची व्यक्ती असली तरी दोन व्यक्ती या भिन्न असतात. कधीही एक व्यक्तीची इच्छा असते त्याप्रमाणे दुसरी व्यक्ती नाही वागत. आपल्याबरोबर आपल्यासारखी वागणारी ती व्यक्ती असं आपल्याला वाटत असेल ना, तरी ॲट टाइम्स काही वेळेला ती व्यक्ती मन मारून करत असते आणि काही वेळेला आपल्याला फसवून करत असते.
आपल्याला वाटतं तसं आपल्या मनाप्रमाणे वागते. गरज नाही प्रत्येकानं आपल्या मनाप्रमाणे वागायची. प्रत्येकाला प्रत्येकाच्या मताप्रमाणे मनाप्रमाणे जगण्याचं स्वातंत्र्य आपण द्यायला पाहिजे आपल्यापुरतं तरी. आणि मग त्यावेळेस जेव्हा आपल्या मनाची ही अवस्था येते तेव्हा आपण जेव्हा माफ करायला शिकतो तेव्हा मग ते अपमानाचे, सुडाचे, तिरस्काराचे, रागाचे कुठलेही विचार येत नाही. आणि जे काही प्रसंग घडतो त्यानंतर आपण हे सगळं विसरून जातो आणि विसरून जायला हवं आणि आपण जे काम करतोय त्याच्यामध्ये लक्ष द्यायला हवं. हे आता कसं हाताळायचं, हे करायचं, हे परत कधीतरी याच्यावर व्हिडिओ करू. जर तुम्हाला पाहिजे असेल की हे एक्झॅक्टली कशा पद्धतीनं आउटलेट शोधायचे, प्लीज मला कमेंट करा आणि सांगा, आपण त्याच्यावर एक स्वतंत्र व्हिडिओ करू. पण ही गोष्ट लक्षात ठेवायला हवी की आपल्या मनःशांतीशिवाय दुसरं काहीही महत्त्वाचं नाहीये. आपल्या आनंदाशिवाय जगात काहीही महत्त्वाचं नाहीये. जेव्हा असा विचार येईल तेव्हा